पैसा जवळ असण्याचे अनेक फायदे आहेत, परंतु पैसा जवळ नसण्याचे देखील बरेच फायदे आहेत. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पैसे जवळ नसले की आपल्याकडे कोणीही फिरकत नाही, नातेवाईकांचं टेन्शन राहत नाही, आपले फारसे मित्र होत नाहीत, कोणी पैसे मागायला येईल याचे आपल्याला टेन्शन नसते. खिशात पैसे नसल्यामुळे ते चोरीला जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, त्यामुळे कुठलेही टेन्शन नसते. पैसे नसल्याने कोणाबरोबर बाहेर गेल्यास तिकीट काढणे, हॉटेलमध्ये जेवणे या गोष्टींचा विचार करावा लागत नाही. याउलट जो आपल्याला बरोबर घेऊन जातो त्यालाच जास्त विचार करावा लागतो. पैसा नसल्याने तो कसा जपून वापरायचा याचा विचार करावा लागत नाही. पैसे चोरी होण्याची भीती देखील वाटत नाही. झोपेत जास्त विचार येत नाहीत, कारण विचार त्याच्या मनात येतात ज्याच्याकडे खूप पैसा असतो. आणि सगळ्यात चांगला फायदा म्हणजे जवळ पैसे नसल्यामुळे शांत झोप लागते. असं म्हणतात की ज्याच्याजवळ पैसा असतो त्याला झोप येत नाही आणि भरपूर शांत व पुरेशी झोप झाल्यामुळे कोणतेही आजार होत नाही आणि त्यामुळे दवाखान्याचा कसलाही खर्च होत नाही. पैसे नसल्यामुळे बाहेरचे पदार्थ खाणे होत नाही, अर्थात पोट बिघडण्याचा आणि कोणतेही आजार होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तर हे होते काही पैसा जवळ नसण्याचे फायदे. तुम्हाला काय वाटतं, पैसा जवळ असावा की नसावा? कमेंट करून अवश्य कळवा. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.